SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
वरळीतील बहुप्रतीक्षित बीडीडी चाळ पुनर्विकास चावी वाटप सोहळा आज यशवंत नाट्यमंदिर येथे पार पडला. या सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची उपस्थिती होती. बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्पाअंतर्गत म्हाडाकडून पहिल्या टप्प्यात अर्थात फेज 1 मध्ये 556 रहिवाशांना आज चावी वाटप करण्यात आलं. येथे रहिवाशांना 500 चौरस फुटाची अत्याधुनिक घरं मिळणार आहेत. बीडीडी धारकांचं 500 चौरस फूट 2 BHK घरामध्ये राहायला जाण्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे. बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्पात एकूण 121 चाळींचा पुनर्विकास होत आहे. या प्रकल्पात 40 मजल्याच्या अशा 33 इमारती बांधल्या जाणार आहेत. या इमारती टॉवर भूकंपरोधक पद्धतीने बांधण्यात आल्या आहेत. 40 मजली टॉवर समोरून निळाशार समुद्राचं दृश्य पाहायला मिळणार आहे.
मोठा आहे. एकंदर या सगळ्या प्रकल्पाबद्दल काय सांगाल?
मला अतिशय आनंद आहे की बीडीडी जाळीचा प्रकल्प हा आम्ही 2017 साली सुरू केला होता आणि आज त्याच्यामध्ये प्रत्यक्ष चाव्याचं वितरण आपण केलेलं आहे. बीडीडीचा प्रकल्प हा एक प्रकारे एशियातला सगळ्यात मोठा पुनर्विकासाचा प्रकल्प आहे. जवळपास 14,000 कुटुंबांना आपण नव्याने घर देतो आहोत. 160 चौरस फुटामध्ये राहणाऱ्यांना 500 चौरस फुटाचं घर हे आपण त्या ठिकाणी देतो आहोत. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की वर्षानुवर्ष बीडीडीचा प्रकल्प होईल होईल असं म्हटलं जायचं, पण ते होत नव्हतं. 2014ला आमचं महायुतीचं सरकार आल्यानंतर मी हा निर्णय घेतला की विकासकाच्या ऐवजी म्हाडाने हा प्रकल्प करावा. त्यातल्या सगळ्या अडचणी आपण दूर केल्या, कोर्टाच्या केसेस आपण जिंकलो, त्याचं ग्लोबल टेंडर केलं आणि तीन मोठ्या ज्या काही देशातल्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये टाटा आणि त्या ठिकाणी जॉईंट व्हेंचरमध्ये टाटा आहे,
त्याच्यासोबत L&T आहे आणि शापूरजी आहे, अशा तीन कंपन्यांना आपण ते काम दिलं. आणि आज आपण पाहू शकतो की जी बिल्डिंग बनलेली आहे ती अनेक वेळा रिहॅबची बिल्डिंग ही थोडी कमी दर्जाची बनते, पण अतिशय दर्जेदार अशा प्रकारचे आपण हे फ्लॅट्स त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्यामुळे मुंबईकरांना आम्ही मुंबईमध्येच ठेवणार, मुंबईकरांना आम्ही हद्दपार होऊ देणार नाही, हे जे आम्ही 2014 साली सांगितलं होतं ते पूर्ण होताना आज दिसत आहे, त्याचा आम्हाला अतिशय आनंद आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.